माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ऐका, थांबा, मी तुम्हाला संधी देतो, काय हरकत नाही, पण एक लक्षात घ्या, तुम्ही ज्या वेळेला ही लक्षवेधी आपण पुकारली त्यावेळेला विरोधी पक्षाच्या बाकावरनं सदस्य उभे राहून म्हणाले की ह्याच्यावरती चर्चा झालेली आहे, परत ती चर्चा तुम्ही का घेताय? त्या विनंतीचा मान राखत मी सदस्यांना सांगितलं तुम्ही उभे राहिलात म्हणून कंप्लीट करा, पण यानंतर आपण ह्याच्यावरती चर्चा करणार नाही. सगळ्यांनी मान ऐका, सगळ्यांनी मान्य केलं. आणि प्रत्येक वेळेला आपल्या मनात कुठच्या तरी थांबा जरा, प्रत्येक वेळेला आपल्याला काहीतरी मांडायचं आहे म्हणून सगळे नियम बाजूला ठेवून प्रत्येक जण उठणार, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन बोलणार, मी संधी देऊ शकत नाही. ऐका ऐका, थांबा. नाना भाऊ, तुम्हाला ज्या स्थगन प्रस्तावावरती बोलायचं होतं तो स्थगन प्रस्ताव जेव्हा मी पुकारला त्यावेळेला तुम्ही सभागृहातही नव्हतात. तुम्ही सभागृहात येणार आणि मग तुम्हाला संधी द्यायची असं होऊ शकत नाही. राहू दे आता, चला ठीक आहे. कोणा मगाशा ऐका, थांबा जरा. लक्षवेधी क्रमांक तीन वरती कोणाला बोलायचं आहे? एक कोण बोल,
महोदय, नियमाची अशी पायमल्ली, एक जण कोणी बोलेल, प्रत्येक जण बोलेल, मग याला नियमाला काही अर्थ आहेत की नाही इथे?
नाही, तेच चाललंय. कोण बोलणार आहे? विश्व, चला जितेंद्र आव्हाडजी बोला.
अध्यक्ष महोदय, अरे नहीं बोलेगा. अध्यक्ष महोदय.
चला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.